नमस्कार मित्रांनो, पारू व आदित्यच्या लग्नाचं सत्य अहिल्यादेवी समोर येणार. पारू या मालिकेत सतत ट्विस्ट येताना दिसतात. गेल्या काही दिवसापासून आदित्य व साजरीच्या लग्नाची गडबड सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. अहिल्यादेवी आदित्यसाठी साजरीला पसंत केला आहे. या सगळ्यात आदित्य, पारू, मारुती, प्रतिम, श्रीकांत, प्रिया हे सर्वजण या लग्नामुळे आनंदित नाहीत, कारण पारू व आदित्यचे आधीच लग्न झालेले आहे हे सत्य फक्त त्यांनाच माहिती आहे. आदित्य व पारूचे एकमेकांवर प्रेम आहे, पण याबाबत त्यापैकी कोणीही काहीही अहिल्यादेवीला सांगितलेलं नाही. आदित्य व पारू दोघेही अहिल्यादेवीचा आदर करतात, त्यांचे तिच्यावर प्रेम आहे, त्यामुळे त्यांना तिला दुखवायचे नाही. या कारणामुळेच तेव्हा आदित्यने पारूला पळून जाण्याविषयी विचारले तेव्हा तिने साफ नकार दिला. त्यामुळे आता साजरी व आदित्यचे लग्न होणार का? तसे झाले तर आदित्य व पारूच्या लव्ह स्टोरीचे पुढे काय होणार, असे अनेक प्रश्न पडले आहे. आता मात्र आदित्य व पारू एक मोठा निर्णय घेणार असल्याचं समोर आलं आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. या प्रोमोमध्ये दिसते की पारू व आदित्य एका मंदिरात आहेत. देवाचे आशीर्वाद घेतल्यानंतर आदित्य पारूला म्हणतो, पारू आता बस झालं, आईपासून आपल्या लग्नाचं मी अजून लपवू शकणार नाही. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळालं की अहिल्यादेवीच्या घरासमोर एक जोगतीन येते. ती म्हणते, अंबादेवीचा उदो उदो काळाचं चक्र आता पूर्ण होणार आहे. तुझ्या लेकाच्या लग्नाचा कौल देवी देणार आहे. तुझी परीक्षेची वेळ आली, योग्य निर्णय तुला घ्यावा लागणार आहे, असे म्हणत ती अहिल्याच्या कपडावर भंडारा लावते. त्यानंतर अहिल्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसते. हा प्रोमो शेअर करताना Zee Marathi ने वेळ आली परीक्षेची, आदित्य पारूचं सत्य अहिल्यादेवीसमोर असं कॅप्शन दिलं आहे. आता आदित्य व पारू यांच्या लग्नात सत्य अहिल्यादेवीला कसं सांगणार? अहिल्यादेवी आदित्य व पारूचं लग्न स्वीकारणार का, की ती दुखावली जाणार, की नेमकं काय होणार, हा निर्णय घेणार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.